नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर आजचा व्हिडिओ आपला जागतिक पर्यटन दिवस याविषयी आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आतल्या शांतीसाठी चला जरा बाहेर पडूया. येत्या शुक्रवारी म्हणजेच 27 सप्टेंबरला जागतिक पर्यटन दिवस आहे. यावर्षी या दिवसाचे घोषवाक्य आहे पर्यटन आणि शांती. आपण बहुतांश वेळा विरंगुळ्यासाठी, मौजमजेसाठी पर्यटन करतो, पण मन शांतीसाठीही पर्यटन करणे आवश्यक आहे. किंबहुना अलीकडच्या काळात तसा ट्रेंडही येऊ लागला आहे. शरीराचे आरोग्य उत्तम राखायचे असेल तर मन सुद्धा निरोगी हवे. त्यासाठी तणावमुक्त परिस्थिती निर्माण झाली पाहिजे. यात विचार, भावना आणि क्रिया यांचा समतोल राखला गेला पाहिजे. मन शांत व स्थिर राखण्यासाठी ध्यान, योग, व्यायाम आणि पर्यटन यांसारखे अनेक पर्याय आहेत. मनशांती मिळविण्यासाठी पर्यटनाला जाणे हा एक उत्तम पर्याय आहे. मनातला गलबला, कोलाहल शांत करण्याचे अनेक उपाय पूर्वसुरींनी सांगून ठेवले आहेत. संत, महंत, तत्त्वज्ञ, विचारवंतांनी त्यावरील आपलं चिंतन जगासमोर ठेवलं आहे. आजच्या या तणावपूर्ण आणि धकाधकीच्या जीवनात मनशांती मिळविणे अत्यंत महत्त्वाचे ठरले आहे. मनशांती म्हणजेच मनाची एक स्थिर आणि शांत स्थिती, ज्यात कोणताही ताण किंवा चिंता नसते. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात काही क्षण असे येतात जेव्हा ती मनशांतीसाठी वेळ काढते. त्यासाठी पर्यटन हा एक प्रभावी मार्ग आहे. विविध ठिकाणी प्रवास केल्याने आपल्याला नवीन अनुभव मिळतात आणि ताणतणाव दूर होतात. मनाच्या गतीला थोडा विसावा, थोडा आराम मिळावा यासाठी पर्यटनाला जायलाच हवे. अस्वस्थ वर्तमानात शांतीचे महत्त्व आईच्या कुशीत गेल्यावर मिळते, तसाच विसावा आणि शांती निसर्गाच्या सानिध्यात गेल्यावर माणसाला मिळते. त्यामुळेच रोजच्या कामातून थोडा वेळ काढून पर्यटनाला जाणं हे हितकारक आहे. त्या अनुषंगाने यावर्षी निळा रंग हा सुद्धा पर्यटनाशी संलग्न करण्यात आला आहे. दरवर्षी नवे घोषवाक्य आणि नवा रंग देऊन जगातील लोकांना पर्यटनाकडे आकर्षित करणे हे यामागचे उद्दिष्ट आहे.
सध्या विविध देशांमध्ये सुरू असलेल्या संघर्षाच्या आणि अशांततेच्या पार्श्वभूमीवर पर्यटन आणि शांतता या घोषवाक्याचे महत्त्व वेगळे सांगायची गरज नाही. पर्यटनामुळे लोकांची मने जोडली जातात. प्रेमाचे सेतू माणसात आणि देशादेशात तयार होण्यास मदत होते. शिवाय पर्यटनामुळे स्थानिक सांस्कृतिक वारशाचे जतन करण्यासाठी हातभारही लागतो. मानसिक आरोग्यासाठी संजीवनी. पर्यटनामुळे माणूस अनेक गोष्टी शिकतो. तो स्वतःच्या कोशातून बाहेर पडतो. घराबाहेर पडल्यावर सगळ्या चिंता, विवंचना विसरतो. काळजाची कोळिष्टके दूर राहतात. प्रवासाच्या ओढीमुळे त्याला नवा हुरूप येतो. तो आनंद अनुभवू लागतो. प्रत्यक्ष पर्यटनस्थळी गेल्यानंतर तिथे नवनव्या गोष्टी आपण अनुभवतो. तिथली खाद्यसंस्कृती, लोकनृत्ये, लोकसंगीत यांचा मनमुराद आनंद घेतो. आणि त्यानंतर काही वर्षे तरुण होऊन पुन्हा आयुष्य जगायला तयार होतो. मन आणि शरीर ताजेतवाने होते. आपल्यातला संवाद आपल्याशी होतो. धबधब्याच्या आवाजावरून मनातलं संगीतही आपल्याला ऐकू येऊ लागतं. झाडापेडांचे हिरवे रंग डोळ्यांप्रमाणेच मनालाही गारवा देतात. पक्ष्यांचे आवाज साद घालतात तेव्हा मन शांत होत जाते. पर्वतशिखरे माणसाला त्याच्या खुजेपणाची जाणीव करून देतात. त्याचा अहंकार नाहीसा होतो. निसर्गाचं रौद्रभीषण रूप आपल्या क्षणभंगुर आयुष्याची जाणीव करून देते. मग माणूस आपोआपच नम्र होतो. माणसाच्या आणि जगाच्या शांतीसाठी, मानसिक आरोग्यासाठी पर्यटन ही संजीवनीच आहे. मनशांती म्हणजे नेमके काय? हो, मनशांती ही एक अशी स्थिती आहे ज्यात आपले मन शांत, स्थिर आणि तणावरहित असते. या स्थितीमध्ये विचार, भावना आणि क्रिया हे समतोल राखले जातात. ही शांती मिळवण्यासाठी ध्यान, योग, स्वाध्याय, शारीरिक व्यायाम आणि पर्यटन यांसारख्या अनेक गोष्टींचा उपयोग होतो. प्राचीन काळापासून पर्यटनाला एक महत्त्वपूर्ण साधन मानले गेले आहे. प्रवास केल्याने आपल्याला ज्ञान तर मिळतेच, पण आपल्या मनातील अस्वस्थता कमी होते. नवा दृष्टिकोन मिळतो. पर्यटनामुळे आपण निसर्गाच्या सानिध्यात येतो, ज्यामुळे आपल्याला मानसिक टवटवी आणि शांतीचा अनुभव मिळतो. अभ्यासानुसार निसर्गाच्या सानिध्यात असणे हे स्वास्थ्यासाठी अत्यंत फायदेशीर असते. समुद्रकिनारे.
पर्वतरांगा, जंगलातील शांत वातावरण ही ताणतणाव दूर करण्याची आणि मनशांती मिळविण्यासाठी प्रभावी ठिकाणे आहेत. पर्यटनामुळे केवळ शारीरिक तजेला मिळत नाही, तर मानसिक समाधानही मिळते. पर्यटन आणि ध्यानधारणा काही लोक पर्वतांमध्ये किंवा एकांतातील ठिकाणी प्रवास करतात, जिथे त्यांना मनशांती, योग्य वातावरण मिळते. ध्यान आणि पर्यटन एकत्र केल्याने ताण कमी होतो आणि मन स्थिर होते. कोरोनानंतरच्या काळात अनेकांनी निसर्ग पर्यटनाला प्राधान्य दिले आहे, कारण हे ठिकाण आपणास ताजेपणा आणि मानसिक शांती देते. शहरातील गोंधळ, प्रदूषण आणि कामाचा ताण यापासून सुटका मिळवण्यासाठी लोक अशा ठिकाणांकडे आकर्षित होतात. योग आणि पर्यटन यांचा एकत्रित परिणाम मनावर अत्यंत सकारात्मक होतो. अनेक योग केंद्र अशी आहेत जी निसर्गाच्या सानिध्यात आहेत आणि जिथे योगाचे प्रशिक्षण दिले जाते. पर्यटनाच्या माध्यमातून अशा ठिकाणांना भेट देऊन मनशांती मिळवता येते. योग हे केवळ शारीरिक व्यायाम नाही, तर तो एक मानसिक, आध्यात्मिक आणि आत्मिक शांती मिळवण्याचा मार्ग देखील आहे. पर्यटन आणि योगाचा संगम केल्याने आपल्याला दीर्घकालीन मानसिक आणि शारीरिक समाधान मिळते. पर्यटनामुळे होणारे मानसिक फायदे जाणून घेऊया. तणावमुक्त जीवनासाठी मनशांती हा घटक आहे आणि पर्यटन हा त्यासाठी उत्तम पर्याय आहे. अशा पर्यटनातून मिळणारे मानसिक समाधान, ताजेतवाने आणि नवा दृष्टिकोन आपल्याला शांत आणि स्थिर, तणावरहित बनवतात. पर्यटनादरम्यान आपण निसर्गाशी एकरूप होतो, ज्यामुळे आपली मानसिक स्थिती सुधारते. अशा पर्यटनामुळे होणारे फायदे कोणते हे आपण जाणून घेऊयात. पर्यटनामुळे आपल्या मनाला प्रसन्न वाटते. प्रवास केल्याने आपल्याला नवीन अनुभव मिळतात, ज्यामुळे आपण आपल्या दैनंदिन आयुष्याच्या चक्रातून बाहेर पडतो. यामुळे मन ताजेतवाने होते. दुसरे ताणतणाव कमी होते. नवीन ठिकाणांची सफर, त्यातील निसर्गरम्यता आपल्यातील तणाव कमी करण्यास मदत करते. कौशल्य विकसित होतात. पर्यटनादरम्यान आपण नवी संस्कृती, भाषा आणि कौशल्य शिकतो. या गोष्टी आपल्याला अधिक सर्जनशील बनवतात आणि आपल्यातील आत्मविश्वास वाढवतात. आत्मपरीक्षणाची संधी मिळते. पर्यटनामुळे आपल्याला स्वतःला ओळखण्याची, आत्मपरीक्षणाची संधी मिळते. प्रवासादरम्यान आपण आपल्या जीवनातील उद्दिष्टे आणि ध्येयांचा विचार करू शकतो व आत्मिक समाधान लाभते. अनेक जण तीर्थयात्रा करतात, श्रद्धास्थानांना किंवा शांत रम्य ठिकाणांना भेट देतात. त्यामुळे त्यांना आत्मिक समाधान मिळते. ध्यानधारणा केंद्र, शिबिरांचा नवीन ट्रेंड्स अलीकडे मनःशांती आणि मानसिक स्वास्थ्यासाठी ध्यानधारणा केंद्रांमध्ये जाण्याचा ट्रेंड वाढला आहे. अशा केंद्रांपैकी काही ठिकाणी केलं जाणारी व्यवस्था, दिल्या जाणाऱ्या सेवा सुविधांचे पॅकेज निश्चित केलेले असतात. त्यामुळे तेथे जाणाऱ्या येणाऱ्यांना आपल्या सोयीची वेळ आणि बजेटनुसार नियोजन करता येते. सर्वसाधारणपणे मेडिटेशन सेंटरमध्ये मनःस्वास्थ्यासाठीचे विविध प्रकारचे कार्यक्रम, व्याख्याने, रिट्रीट, वर्कशॉप आणि अन्य उपक्रम राबवले जातात. त्यासाठी पूर्व नोंदणी, शुल्क आकारणी, बॅचेस आणि प्रत्यक्ष सहभाग अशा टप्प्यांमध्ये प्रक्रिया पार पडते. मनःशांतीच्या अशा पर्यटनातून एक नवे अर्थकारण विकसित झाले आहे. अशा प्रमुख राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरील संस्थांचे उलाढाल कोट्यवधी रुपयांच्या घरात असते. अशा केंद्रांव्यतिरिक्त प्रवास, निवास, हॉटेलिंग, स्थानिक वाहन सेवा अशा अन्य व्यवसायांमध्येही यानिमित्ताने तिथे वेगळी उलाढाल होते. त्यातून स्थानिक स्तरावरील अनेक लोकांना रोजगारही उपलब्ध होतो. सांस्कृतिक पर्यटनामध्ये आपण विविध संस्कृती, प्रथांचे अनुभव घेत असतो. त्यामुळे आपल्या दृष्टिकोनात बदल होतो. नवीन संस्कृतीच्या संपर्कात येऊन आपली मते अधिक व्यापक होतात. त्यातून मिळणारी शांती आणि समाधान यांचा आपल्या मानसिकतेवर सकारात्मक परिणाम दिसून येतो. विविध ठिकाणी केलेला प्रवास आपल्याला जीवनाकडे पाहण्याचा नवीन दृष्टिकोन देत असतो. आपली मानसिक स्थिती सुधारते. पर्यटनाच्या नावाखाली अनेकदा वेळ आणि पैसे खर्च करून केवळ दगदग आपल्या वाटेला येते. त्यामुळे मानसिक स्थिती आणखीनच बिघडते. त्यामुळे या धकाधकीच्या प्रचंड ताणतणावाच्या काळात केवळ चार घटकाचा विरंगुळा म्हणून केलेल्या पर्यटनापेक्षाही मनःशांती मिळवून देणाऱ्या पर्यटनाला अधिक महत्त्व येत आहे.
चला तर मग, तुम्हीही जाताय ना पर्यटनाला? तर आजचा हा लेख कसा वाटला याविषयी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.